येस, बऱ्याचसारख्या डायबेटिक पेशंटचा एक खूप फनी प्रश्न मला येतो. म्हणजे मी पण तो प्रश्न ऐकल्यानंतर जरा विचारात पडलो, विचार केला की तुमच्या सगळ्यांच्याबरोबर पण शेअर करावा की डॉक्टर साहेब, आम्हाला शॉपिंगसाठी ना आठवड्यातनं एकदा, कधी मूव्हीसाठी, कधी सिनेमा बघण्यासाठी आजकाल मॉलमध्ये जायची वेळ येते आणि बऱ्याच वेळेला फॅमिलीसोबत असते आणि मॉलमध्ये गेल्यानंतर you know shopping वगैरे भरपूर होतं, हे होतं, त्यामुळं त्या दिवशी घरात तर काही फूड बनत नाही आणि आपण डी एफ एफमध्ये सांगितलेल्या डाएटचा सगळा गोंधळ उडून जातो. मग अशा वेळेला मॉलमध्ये गेल्यावर काही डायबिटिक फ्रेंडली ऑप्शन्स आहेत का? फारच फनी प्रश्न होता आणि मी पण बऱ्याच वेळ विचारात पडलो आणि ॲक्च्युली मी स्वतः मॉलमध्ये गेल्यानंतर मी थोडंसं हुडकायचा प्रयत्न केला की असे काही पदार्थ हेल्दी मिळत आहेत का. आणि तुमच्या सगळ्यांसाठी गुड न्यूज आहेत की मला असे काही एक पाच ते सहा ऑप्शन्स ह्याच्यामध्ये मिळालेले आहेत. त्या व्हिडिओच्या शेवटी मी ते पाच ऑप्शन्स तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा मी तिथं मॉलमध्ये गेल्यावर काही चुका करायच्या नाही आहेत, कुठल्या गोष्टी बिलकुल नाही करायच्या ते सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला असे चार ते पाच ऑप्शन सांगणार आहेत की मॉलमध्ये गेल्यानंतर डेफिनेटली तुम्ही ते एन्जॉय करू शकता किंवा डेफिनेटली तुम्ही ते खाऊ शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जर का तुम्ही अशा कुठल्याही मॉलमध्ये किंवा हे आपलं generally most of the time pre plan गोष्ट असते, तर तुम्हाला जर का माहीत आहे की मॉलमध्ये गेल्यानंतर तिथं काहीतरी बाहेरचं खाणं होणार आहे, आपल्यासमोर भरपूर व्यवधानं असणार आहेत की जिथं आपल्याला खाण्याचा मोह टाळता येणार नाही आहे, तर माझं सगळ्यांना सजेशन आहे, तुम्हाला वाटेल की dr bhagyesh kulkarni असं खरंच पॉसिबल आहे का, तर हे खरंच पॉसिबल होऊ शकतं. मॉलला निघण्याच्या अगोदर घरातूनच तुम्ही थोडेसे फ्रूट्स किंवा घरात एक किंवा दोन बाउल सलाड पहिल्यांदा जर का खाल्ले तर मी शेवटीच्या चार पाच टिप्स सांगणार आहे, चार पाच गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही विदाऊट गिल्ट खाऊ शकता. तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन मॉलमध्ये जायच्या अगोदरच घरातनं बाहेर पडतानाच तुम्ही थोडंसं सलाड किंवा एक दोन फ्रूट्स खाऊन जाणं आवश्यक आहे. मॉलमध्ये गेल्यानंतर शक्यतो तिथं लिफ्टचा वापर टाळा. मॉलमध्ये जे काही एक दोन तीन फ्लोअर असतात ते वर खाली उतरायचे आहेत, मॉलमध्ये भरपूर फिरायचं आहे. मिनिमम आपण काही नाही म्हटलं तरी अगदी एक दोन अडीच तास जरी आपण मॉलमध्ये फिरलो, कारण बेसिकली आपल्याला विंडो शॉपिंग करायला जास्त आवडती, तर शक्यतो तिथं लिफ्टचा वापर टाळायचा आणि शक्यतो तिथं भरपूर वॉकिंग करायचं, भरपूर चालायचं. काही अगदी नाही म्हटलं तरी पाच सहा हजार स्टेप्स तरी आपलं आरामात तिथं चालणं होऊ शकतं. त्यामुळे थोडीशी भूक पण कडकडून लागते आणि थोडासा आपला तिथं एक्झरसाईज पण होतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची की मॉलमध्ये जेव्हा तुम्ही जाताय तर तुमच्यावर पाण्याची बॉटल तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. कमीत कमी एक एक लिटर तरी पाणी तुम्ही तिथं, कारण बऱ्याच वेळा आपण चालताना आपल्या लक्षात येत नाही, आपल्याला थोडंसं डिहायड्रेशन हे होऊ शकतं, डिहायड्रेशनचं फिलिंग होऊ शकतं आणि पाणी शरीरामध्ये कमी पडल्यामुळं थोडंसं चक्कर आल्यासारखं किंवा बी पी लो होणं, शुगर लो होणं हा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर कुठल्याही परिस्थितीत तुम्ही तिथं गेल्यानंतर उपाशीपोटी, म्हणजे उपाशीपोटी पहिली गोष्ट जाऊ नका आणि बॉडीला तुम्ही हायड्रेटेड ठेवायचं आहे. अदरवाईज आपल्याला बऱ्याच वेळा तहान लागलेली असती, आपण कन्फ्यूज होतो भूक लागण्यामध्ये आणि मग समोर जे दिसतं ते आपण खायला सुरुवात करतो. मग अगदी तिथं मॉलमध्ये एंट्री केल्यापासून असली पाणीपुरी असेल किंवा आईस्क्रीम असेल किंवा कुठेही काही दिसलं आणि बऱ्याच वेळा आपल्यासोबत मुलं असली, छोटी मुलं असली तर ते आपल्याला आग्रह करतातच आणि त्यांना खायला देण्याच्या ह्याच्यामध्ये आपण कुठंतरी त्याला बळी पडतो. तर अशा वेळेला तुमच्याबरोबर जर का कोण छोटी मुलं आहेत किंवा हे मुलं आहेत तर त्यांच्या मोहाला बळी पडायचं नाही, वाटलं तर त्यांना थोडंफार काही गोष्टी खायला द्या आणि तुम्ही थोडंसं त्यावेळेला पाणी प्यायचं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही शॉपिंग करताय किंवा कुठलीही गोष्ट करताय तर इमिजिएटली हंगरी असताना किंवा उपाशी असताना शॉपिंग करायला जाऊ नका. बऱ्याच वेळा ज्या गोष्टी खाण्याच्या, म्हणजे पर्टिक्युलरली मी खाण्याच्या शॉपिंगच्या बाबतीत म्हणतोय, तर गरज नसलं तरी आपण बऱ्याचसारख्या गर गरज नसलेल्या गोष्टी तिथं आपण शॉप करतो, कारण आपल्याला कुठेतरी मनात ती भूक लागलेली असती. तर त्यावेळेला थोडंसं तुम्ही पाणी प्यायचं आणि घरातनं काहीतरी खाऊन बाहेर पडायचं. आता येऊया की एवढं सगळं तुम्ही केलं, या पद्धतीनं ॲक्टिव्हिटी पण तुमची झालेली आहे आणि तुम्हाला तिथे येत आहेत, तर थोडेसे पहिल्यांदा काही हेल्दी ऑप्शन्स तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे मी. बऱ्याच ठिकाणी मॉलमध्ये आज सबवे असतं किंवा पिझ्झा हट असतं किंवा बऱ्याच ठिकाणी, तर असा कुठलाही पदार्थ चूज करा की जो होल व्हीटपासून बनलेला आहे. किंवा बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही नॉन व्हेजिटेरियन ह्याच्यामध्ये एगचे काही ऑप्शन्स असतील तर एकमध्ये एग आमलेट असू शकतं किंवा हे असू शकतं. त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी पावभाजी किंवा हा कुठला असेल तर शक्यतो पाव तुम्ही त्याच्यामध्ये अवॉइड करायचा प्रयत्न करा. भाजी थोडीफार त्याच्यामध्ये घ्यायची आहे, पाव एकदम कमीत कमी. तुम्ही म्हणाल की डॉक्टर साहेब पावभाजीमध्ये पाव नाही खायचा तर मजा कशी येणार, तर माझं म्हणणं आहे की एकदम एकदम तुम्ही त्याच्यामध्ये पाच आणि सहा पावच्या जोडी घेण्यापेक्षा एखादी पावची जोडी आणि त्याच्याबरोबर थोडीशी भाजी हे खाल्लं तर मला वाटतं एवढा तुम्हाला फार मोठा त्याच्यामुळे प्रॉब्लेम होणार नाही. डाळ बेस्ड पदार्थ कुठं मिळतात का हे थोडंसं बघायचं की त्याच्यामध्ये डाळ वडा हा एक ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये असू शकतो. साऊथ इंडियन ह्याच्यामध्ये उडीद वडा हा त्यातल्या त्यात सेफ ऑप्शन आहे, तो तुम्ही त्याच्यामध्ये सांबार थोडंसं घ्यायचं, कोकोनटची चटणी थोडी घ्यायची. इव्हन तुम्ही डोसा वगैरे काही घेतला तर तो पण साधा डोसा घ्या, त्याच्यामध्ये पण मी मसाला डोसा घेतला आहे, मग त्याच्यामध्ये परत स्टार्ची व्हेजिटेबलमध्ये बटाटा आला, तर तुम्ही थोडा साधा डोसा त्याच्यामध्ये पण थोडीशी चटणी आणि सांबार जर का आपण जास्त घेतलं तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी आजकाल चांगल्या पद्धतीच्या याच्यामध्ये तुम्ही सबवे असेल किंवा अशा कुठल्या याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर तुम्हाला मिक्स व्हेजिटेबल रोल्स मिळतात चांगल्या चांगल्या पद्धतीचे. तर जास्तीत जास्त व्हेजिटेबल्स असलेले रोल्स वगैरे आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये प्रेफरेबली घेऊ शकता. राईसमध्ये पण तुम्ही जेव्हा हे घेताय तर शक्यतो व्हेजिटेबल फ्राईड राईस की ज्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स भरपूर वापरलेले आहेत अशा पद्धतीचा फ्राईड राईस, आणि त्याच्याबरोबर मंचुरियन, व्हेज मंचुरियन हा एक प्रकार होतो की ज्याच्यामध्ये गोबी मंचुरियन किंवा या पद्धतीचे पदार्थ, त्यातल्या त्यात जे थोडेफार म्हणू शकतो मीच मी जे पदार्थ सांगतोय हे कधीतरी आहेत, कारण आपण मी असं गृहीत धरतोय की आपण पंधरा दिवसातून एकदा, महिन्यातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा तुम्ही मॉलमध्ये जाताय. रोजच मॉलमध्ये जाणाऱ्या गोष्ट लोकांच्यासाठी हे <laughs> टिप नाही आहे. मग तिथं पण तुम्ही जसं विंडो शॉपिंग करता तसं त्या रेस्टॉरंटमधनं फक्त फिरून यायचं आहे आणि डोळ्यांनी फक्त बघून यायचं आहे, काही खायचं नाही आहे. हे कधीतरी जाणाऱ्या लोकांच्यासाठी आहे. त्या ह्या Disclaimer मी याला इथं तुम्हाला देऊ इच्छितो आहे. बाहेर कुठे गेला तर चाट ऑप्शनमध्ये एक व्हेजिटेबल रगडा हा एक ऑप्शन असतो की ज्याच्यामध्ये तुम्ही रगडा पॅटीस घेऊ नका, तुम्ही त्याच्यामध्ये वे-, त्याच्यामध्ये जो रगडा येतो तो बऱ्याच वेळा डाळ आणि ह्याच्यापासून बनलेला असतो, तो रगडा थोडा हे घ्यायचा, पॅटीस किंवा हे कमी घ्यायचं, किंवा रगडा पुरी हा एक चाटचा ऑप्शन येतो, तो तुम्ही त्यामध्ये ट्राय करू शकता. बऱ्याच ठिकाणी मोड आलेल्या कडधान्यांची मिक्स मटकीची असलेली मिसळ किंवा उसळ आणि त्याच्यापासून बनवलेले काही पदार्थ असतात, तर तशा पद्धतीचा पदार्थ असेल तर तो थोडा तुम्ही बिईंग अ डायबेटिक एन्जॉय करू शकता. पण शक्यतो कुठलाही बेक केलेला पदार्थ की ज्याच्यामध्ये मैद्याचा जास्त वापर केलेला आहे, कुठलाही असा पदार्थ की ज्याच्यामध्ये पिझ्झा किंवा बर्गर हे जे येतात ते शक्यतो मित्रा नो नो म्हणीन. बऱ्याच वेळेला आपल्याला डिहायड्रेशन होतं आणि त्यावेळेला आपल्याला वाटतं तर त्यावेळेला आपण काय होतं आहे म्हणून बऱ्याच वेळाला सोडायुक्त पदार्थ म्हणजे त्याच्यामध्ये कोका कोला असेल, थम्सअप असेल, तर ह्याच्यापासून शक्यतो तुम्ही लांब राहण्याचा प्रयत्न करा. तिथं अगदीच तुम्हाला कधी जर का ह्याच्यामध्ये वाटलं तर लिंबू पाणी किंवा लिंबापासून बनवलेले किंवा बऱ्याच ठिकाणी लेमन टी हा एक ऑप्शन आहे, तो तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. ब्लॅक कॉफी कधी असेल तर ती तुम्ही फॉर अ चेंज म्हणून घ्यायला हरकत नाही. पण शक्यतो जे कार्बोनेटेड ड्रिंक्स आहेत ते शक्यतो तुम्ही अवॉइड करायचे. आणि एवढं सगळं करून पण एवढं सगळं करून पण नाहीच ऑप्शन सापडला, बऱ्याच वेळा खाली आपल्याला तिथं कुठं चांगल्या पद्धतीची थाळी असती किंवा हे असती, तर थाळी जेव्हा तुम्ही कधी खाण्याचा योग आलाच तिथं, तर शक्यतो तिथं व्हेजिटेबल्स जे आहेत किंवा जे सलाडचा जो पा पोर्शन आहे, डाळचा जो पोर्शन आहे तो थोडा जास्त खावा. दोन्हीपैकी कुठलाही एकच ग्रेन तुम्ही थाळीमध्ये वापरायचा प्रयत्न करा की बाबा मग मी जर का तिथं रोटी खाल्ली आहे किंवा मी जर का पोळी खाल्लेली आहे, भाकरी खाल्लेली आहे, तर मग भात तुम्ही थोडासा टाळू शकता. किंवा भाताचा जर का प्रकार असेल तर डाळ खिचडी आहे किंवा मसाले भात आहे, मिक्स व्हेजिटेबल फ्राईड राईस आहे, तो मग तेवढाच जास्त खायचा, त्या केसमध्ये रोटी कमी खायची. तर कुठंतरी थोडासा तुम्ही बॅलन्स करायचा आहे. आणि जर का एवढं सगळं करून नाहीच कंट्रोल झाला तर मग मनाशी एक खूणगाठ बांधायचे की मी आत्ता हे फूड मी खाणार आहे आणि इथून पुढं मी सोळा अठरा तासाचं फास्टिंग करणार आहे. मग मी घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही कुठलंही हेवी फूड खायचं नाही. इनफॅक्ट दुसऱ्या दिवशी सकाळचं तुमचं जे लंच आहे ते पण एकदम लाईट घ्यायचं आहे. तर या काही बेसिक गोष्टी आत्ता मी सांगितलेल्या आहेत त्या वापरून बघा आणि हे करून जर का तुमच्या शुगर चांगल्या कंट्रोलमध्ये राहत असतील तर पुढच्या वेळेला मॉलमध्ये जाऊन आल्यावरती तुमचा काय अनुभव होता तो थोडक्यामध्ये या व्हिडिओच्या खाली तुम्ही शेअर करायचा आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर या व्हिडिओला पण लाईक करा. तुम्हाला तुमचं ह्याच्याबद्दल काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं की मॉलमध्ये मी सांगितलेल्या अजूनही काही गोष्टी तुमच्या मॉलच्या ह्याच्यात तुम्हाला जर का वाटल्या असतील की ज्या डायबिटिक पेशंटसाठी सेफ असू शकतात, ज्या माझ्या सांगण्यामध्ये राहिल्या असतील, तर जरूर खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या मेन्शन करायच्या आहेत आणि मॅक्सिमम लोकांपर्यंत आपल्या डायबिटीस मुक्तीचा आणि डायबिटीस फ्री फॉरेवरचं हे चॅनल पोहोचवायचं आहे. Thank you.